Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आळी खूप होती तिच्यावर.
सकाळी 10 वाजता आळी एका फुलावर 4-4 5-5 आळी होती आणि दुपारी 4 वाजेपर्यंत बघितलं तर कुठल्याही प्रकारची आळी तिथं शिल्लक नव्हती.
कुठल्या प्रकारची आळी हां, शिल्लक नाही.
नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार. माझं नाव संतोष हरबारी खैरनार,
अच्छा, मुक्काम पोस्ट कवळण, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
कवळानं, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
आपल्या ह्या कोबीचा जो प्लॉट आहे हा किती एकराचा आहे?
2 एकराचा आहे.
2 एकरचा आहे.
2 एकराचा आहे. ह्या कोबीवर काय प्रादुर्भाव आला होता?
आळी खूप होती तिच्यावर.
हां
सकाळी आलो बघायला प्लॉट तर खूप आळी होती.
हां,
त्याच्यानंतर 10 वाजता फवारणी केली लोहा किंगची.
अच्छा, लोहा किंगची फवारणी केली तुम्ही 10 वाजता.
हो, लोहा किंगची 10 वाजता केली आणि 4 वाजता बघायला आलो तर पूर्ण नष्ट
हां, म्हणजे समूळ आळाईच नष्ट झालेली होती.
आळी नष्ट झाली संपूर्ण.
झालेली होती.
म्हणजे लोहा किंगचा तुमच्या कोबीच्या पिकावर एकदम सुंदर रिझल्ट आलाय.
हां, खूप एकदम सुंदर रिझल्ट आहे.
सकाळी 10 वाजता आळी एका फुलावर 4-4 5-5 आळी होती आणि दुपारी 4 वाजेपर्यंत बघितलं तर कुठल्याही प्रकारची आळी
4 होती.
कुठल्या प्रकारची आळी
तिथं शिल्लक नव्हती.
नव्हती.
हां, शिल्लक नव्हती, सगळी आळी
म्हणजे पूर्ण आळी संपलेली होती.
हो,
संपलेली होती
कशामुळे?
लोहा
लोहा किंगमुळे.
लोहा किंगमुळे. एवढा चांगला त्या लोहा किंगचा रिझल्ट आहे.
रिझल्ट आहे.
रिझल्ट
आपल्या कोबीचा प्लॉट किती? 2 एकराचा आहे ना?
2 एकरचा
किती दिवसाचा झाला तो?
हो, 2 एकर. 2 महिने, 1.5 महिन्याचा झाला.
1.5 महिन्याचा झालेला आहे.
1.5 महिने.
कसा रिझल्ट वाटतो तुम्हाला लोहा किंगचा?
चांगला वाटतो रिझल्ट.
रिझल्ट चांगला वाटतो.
नक्की.
हो.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, आपण यांना कोबीच्या प्लॉटसाठी लोहा किंग दिलं होतं. लोहा किंगचा रिझल्ट त्यांना असा आला की सकाळी 10 वाजता फवारणी केली, 4 वाजेपर्यंत कुठल्याही प्रकारची आळाई या कोबीच्या पिकावर शिल्लक नव्हती, समूळ नष्ट झालेली होती. तुम्ही बघू शकतात हा कोबीचा प्लॉट इतका सुंदर रिझल्ट आलेला आहे. बघा, आळाई म्हणजे बिलकुलच नाहीये. इतका सुंदर रिझल्ट त्या लोहा किंगचा आलेला आहे.